नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल पालक पनीर रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. तर पालक पनीर बनवण्यासाठी ते पालक घेतलेली आहे एक गड्डी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. त्यानंतर गॅसवर पाणी ठेवलेलं आहे मी गरम होण्यासाठी. तर पाण्याला छान उकळू द्यायची आपल्याला. त्याआधी आपल्याला 1 चम्मच साखर घालायची आहे. तर 1 चमचा साखर घालूया आपण पाण्यामध्ये. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पालक. तर पालक टाकूया आपण. आणि फक्त 2 मिनटं आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. तर 2 मिनटासाठी बॉईल करून घ्यायची आपल्याला पालक नरम होईपर्यंत. 2 मिनटाच्या वर जास्त करू नका. तर 2 मिनिट झालेली आहे आणि पालकही छान नरम झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पाणी घेतलेलं आहे मी, थंड पाणी आहे हे. ह्या पाण्यामध्ये तुम्ही आईस क्यूबसुद्धा टाकू शकता, मी नाही टाकलेले, थंडगार पाणी घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे लगेच. ह्यामुळे काय होतं, आपली भाजीचा कलर हिरवागार राहतो. परत आपण पाण्यामध्ये साखरही टाकलेली आहे, त्यामुळे सुद्धा भाजीचा कलर हिरवाच राहतो. तर या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भाजी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर ह्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, पालकमध्ये 3 हिरवी मिरची टाकत आहे मी. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही टाकू शकता, 1 किंवा 2-3. कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचे आहे, याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण याची पेस्ट करून घेऊया. तर पेस्ट करून घेते. तर इथे पेस्ट करून घेतलेली आहे मी, बघू शकता तुम्ही, एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये तूप घालायचं आहे. तर तूप घालूया. इथे 1 ते 1.5 चमच तूप घालत आहे मी.
त्याचबरोबर थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तर 2 चमचे तेल घालूया. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत 3 लवंग घेतलेले आहेत मी आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. जिरे घालायचे आपल्याला. लसूण घालायचा आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर अद्रक घालायची आहे, ती सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. आणि हिरवी मिरची घालायची आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान फ्राय होऊ द्यायचं आहे. अद्रक, लसूण, मिरची छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाल्यावर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि बारीक चिरून घेतलेला आहे. छान आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत कांदासुद्धा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. दालचिनी आणि लवंग घातल्यामुळे छान चव येते पालक पनीरला. तर छान ब्राऊन होईपर्यंत आपण कांदा तळून घेऊया. तर कांदासुद्धा आपला छान ब्राऊन झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला 2 ते 3 चम्मच दही घालायचं आहे. तर आपण यामध्ये दही घालूया. तर 3 चम्मच दही घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता. टोमॅटो नाही माझ्याकडे, त्यामुळे घालत नाही आहे मी. तर ह्या चम्मचने 3 चम्मच दही घेतलेलं आहे मी, छोटा चम्मच आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. आणि गॅसची फ्लेम इथे कमीच आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पालक टाकायचा आहे. पालक प्युरी बनवलेली आपण पेस्ट, तर ती टाकूया. तर पेस्ट टाकत आहे. यामध्ये आता आपण पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालत आहे मी, विसरून घेतलेलं. परत यामध्ये थोडं पाणी घालूया. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट आणि धना पावडर, ते टाकूया आपण. परत थोडं पाणी टाकून घेते.
चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता यामध्ये, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे आधी, त्यामुळे तिखट थोडं जपूनच टाका. आता एक चमचाभर आपल्याला धने पावडर टाकायचे आहेत. एक चमचा धने पावडर, कसुरी मेथी टाकायची आपल्याला यामध्येच. आणि छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. छान आपल्याला पालक शिजू द्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालूया. आणि ते गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर. तर इथे छान अशी उकळी येत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला पालक शिजून घ्यायचे आहे छान. तर आता आपण पालक व्यवस्थित कमी गॅसवर शिजून घेऊया. तर पालक कढई मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे आणि या गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आणि इथे मी पनीरचे पीसेस करून घेतलेले आहे. तर हे 400 ग्राम पनीर आहे. तर ह्या साईजचे पीसेस करून घेतलेले आहे मी, छोटे किंवा थोडेसे मोठे, काही छोटे आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पॅनमध्ये तूप टाकायचं आहे. तर आपण तूप टाकूया. हलकंसं पनीर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तूप आपलं छान वितळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पनीरचे पीसेस घालायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व पीसेस घालून घेते मी आणि फक्त हलकासा कलर येईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा. तर पहिल्यांदा पनीर स्वच्छ धुवून घेतलेलं, त्यानंतर याचे पीसेस करून घेतलेली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही पनीर यामध्ये कमी जास्त टाकू शकता. मुलांना जास्त पनीर आवडतं त्यामुळे मी जास्त घेतलेलं आहे. तर आता आपल्याला फक्त हे असं करून घ्यायचं आहे. तर हे असं करायचं आपल्याला, दोन्ही साईडने छान कलर येऊ द्यायचा आपल्याला. तर बघू शकता तुम्ही पनीरला आपल्या छान सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा पॅन आपल्याला बाजूच्या गॅसवर ठेवायचा आहे आणि कढई परत आपल्याला ह्या गॅसवर ठेवायची आहे. तर ठेवूया आपण. तर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे गरम मसाला. तर अर्धा चमचा आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही मसाला यामध्ये घालू शकता, गरम मसाला तुमच्याकडे जो असेल तो. तर आता आपल्याला छान हा गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बटर. तर इथे मी बटर घेतलेलं आहे, छान टेस्ट येते बटरमुळे. आता आपल्याला ढाबा स्टाईल पालक पनीर बनवत आहोत आपण, त्यामुळे आपल्याला इथे बटर टाकायचं आहे, कारण की बाहेर बटर टाकतात पालक पनीरमध्ये, त्यामुळे तुम्ही बटर टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त बटर टाकू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पनीरचे पीस टाकायचे आहेत. तर पनीर पीस आपण टाकून घेऊया.
पनीर पीस टाकत आहे मी. आता पनीर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे क्रीम नाही त्यामुळे मी टाकलेली नाही आहे. आणि खूप छान होते पालक पनीर, अगदी बाहेर भेटते त्याच तशीच होते चवीला. आता आपण 2 मिनटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे गॅसवर. 2 मिनटानंतर आपण बघूया. आणि जे पॅनमध्ये आपलं तूप उरलेलं आहे त्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे लसूण आणि जिऱ्याचा थोडासा. तर इथे 2 मिनिट झालेले आहे आणि आपला पालक पनीरसुद्धा रेडी झालेला आहे. तर आता मी काय करणार आहे, ही कढई परत बाजूला ठेवणार आहे आणि ह्या गॅसवर आपल्याला पॅन ठेवायचा आहे. तर कढई मी बाजूला ठेवते आणि ह्या गॅसवर आपल्याला पॅन ठेवायचा आहे. तर पॅनमध्ये आता आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्याचबरोबर बारीक केलेला लसूण घालायचा आहे थोडासा, मगाशी केलेला आपण तोच मी ठेवलेला बाजूला. तर लसूण घालूया आपण आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर परतून घेऊया आपण. यामध्येच आपल्याला थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. सुक्या मिरच्या घालूया आपण. घरातल्याच मिरच्या आहेत ह्या, आपण ज्या सुकवतो का त्याच मिरच्या घेतलेल्या आहेत मी. त्या मिरच्या आपल्याला करपू द्यायच्या नाहीत. ह्यासुद्धा आपण छान अशा फ्राय करून घेणार आहोत. आणि थोडीशी अगदी आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची, एकदम कमी, तर थोडीशी घालूया आपण. आणि गॅस इथे बंद करत आहे मी. तर गॅस बंद केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी पनीरचा पीस ठेवलेला एक, आता आपल्याला हा किसून टाकायचा आहे. जसे ढाब्यामध्ये करतात त्याच पद्धतीने बनवत आहे मी. तर खूप सुंदर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आता यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर फोडणी घालूया वरतून. तर इथे आपल्या पालक पनीरला खूप सुरेख असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघूनच आपल्याला खावीशी वाटते, एवढी छान झालेली आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.